सुरुवातीला तुम्ही भूकरमापक म्हणून तुमची नियुक्ती झाली होती, तर या पदापर्यंत येण्यासाठी तुम्ही अभ्यासाची तुमची पद्धत काय ठेवली होती?
टेक्निकलचा अभ्यास चालूच होता.
ओके.
मी टेक्निकल एम पी एस सीचा स्टडी करत होतो. त्यानंतर काही सरळ सेवा आल्यात, त्याचा अभ्यास तर माझा चालूच होता टेक्निकलचा. पण त्यावेळी असं व्हायचं की मला टेक्निकलमध्ये चांगले मार्क्स यायचेत, पण नॉन टेक्निकलचे माझे सोपे सोपे प्रश्न चुकून जायचे.
हं. ओ.
प्रश्न चुकूच द्यायचे नाही आपले.
हं.
जी एसला आता सोडायचंच नाही. मग दोन हजार बावीसला ही ॲड आलेली भूमी अभिलेखची.
नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमीच्या आजच्या पॉडकास्टमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजचे आपले गेस्ट आहेत अ, सुनील अशोक सपकाळ सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सरांची दोन हजार बावीसमध्ये भूकरमापक म्हणून निवड झालेली आहे आणि सध्या सर नाशिक जलसंपदा विभागात सीई ए म्हणून कार्यरत आहेत. सर, तुमच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
अच्छा, सर्वांना नमस्कार. मी सी मी सुनील अशोक सपकाळ. माझे मूळ गाव जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव असून माझे इंजिनिअरिंग हे जळगावच्या गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज येथून पूर्ण झालेले आहे. त्यानंतर मी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागात कोकण उपविभागात मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एक दोन हजार बावीसला भूकरमापक या पदावर जॉईन झालो होतो. पण त्यानंतर मी डिपार्टमेंटला असतानाच एक एक्झाम देऊन, आपली जलसंपदा विभागाची एक्झाम देऊन एक आत्ता रिसेंटमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपल्या नाशिक विभागात सी ए या पदावर जॉईन झालो आहे.
अच्छा. सर, तुम्ही जसं सांगितलं सुरुवातीला तुम्ही भूकरमापक म्हणून तुमची नियुक्ती झाली होती, तर या पदापर्यंत येण्यासाठी तुम्ही अभ्यासाची तुमची पद्धत काय ठेवली होती?
आधी तर म्हणजे मी तसं आधी पासआउट आहे सतराला, तर माझा आधी टेक्निकलचा अभ्यास चालूच होता.
हम्म. अच्छा. ओके.
मी टेक्निकल एम पी एस सीचा स्टडी करत होतो. त्यानंतर काही सरळ सेवा आल्यात, त्याचा अभ्यास तर माझा चालूच होता टेक्निकलचा. पण त्यावेळी असं व्हायचं की मला टेक्निकलमध्ये चांगले मार्क्स यायचेत, पण नॉन टेक्निकलचे माझे सोपे सोपे प्रश्न चुकून जायचे.
हम्म. ओ.
हां, फॉर एक्झाम्पल पॉलिटीवरील आर्टिकल किंवा जॉग्रफीवरील नद्यांचे प्रश्न किंवा हिस्ट्रीमधील छोटे छोटे असे इझी प्रश्न चुकून जायचे माझे. मग मी असं ठरवलं की म्हटलं आता जी एसचे प्रश्न चुकूच द्यायचे नाही आपले, जी एसला आता सोडायचंच नाही.
हम्म.
मग दोन हजार बावीसला ही ॲड आलेली भूमी अभिलेखची.
हम्म.
मग मी काय केलं, मी आधी बघितलं माझे कोणकोणते प्रश्न चुकतायत आणि आधीच्या एक्झामचं ॲनालिसिस केलं की ते जे सरळ सेवेचे जे छोटे छोटे प्रश्न असतात, जास्त डीपमध्ये नसतात.
हम्म.
एम पी एस सीला राज्यसेवेला जास्त डेपमध्ये प्रश्न विचारतात, तसं आपलं नसतं सरळ सेवेचं.
बरोबर. हम्म.
मग मी आधी असं बघितलं, काही मित्रांचं पण डिस्कशन आमचं व्हायचं लायब्ररीमध्ये की प्रश्न कुठून येतात, सोर्सेस कसे असतात.
हम्म.
मग आम्ही ते बघितलं आधी. फॉर एक्झाम्पल आता एक भूमी अभिलेखच्या आधी ज्या एक्झाम झालेल्या, म्हाडाची एक्झाम झालेली किंवा ते I T आयची एक्झाम झालेली, I T I D V E टीची एक्झाम, डी व्ही ओ टीची एक्झाम झालेली, तर त्या एक्झाममध्ये कसे प्रश्न आलेले, कुठून प्रश्न आलेले ते सोर्स बघितलेत आणि मग ते कळालं आम्हाला.
हम्म. हम्म हम्म. हां. हम्म.
आता हिस्ट्रीचे प्रश्न असतील, मौर्यकालीन भारत असेल, शिवकालीन भारत किंवा मुघलकालीन भारत असेल किंवा स्वातंत्र्योत्तर स्वातंत्र्यानंतरचा काळ, महाराष्ट्रावरचे काही प्रश्न असतील तर ते कुठल्या बुकमधून आलेले ते बघितले.
हम्म.
मग ते बुक आम्ही त्याची थेअरी वगैरे वाचलेली आणि अशा पद्धतीने स्टडी केलेला त्याचा.
हम्म.
म्हणजे एक सोर्स शोधला आधी क्वेश्चनचा, क्वेश्चन कशा पद्धतीचे येत आहेत एक्झाममध्ये ते बघितलं आणि त्या पद्धतीने केलेला स्टडी.
हम्म. हम्म. बरोबर. बऱ्याचदा अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांची हीच अडचण असते की त्यांना नॉन टेक्निकलचे प्रश्न खूप अवघड जातात. मग त्यासाठीच त्यांनी तयारी कशी करायची, जसं तुम्ही आता सांगितलंच की तुम्ही कुठल्या कुठल्या विषयांकडे लक्ष दिलं, याच्या पलीकडे तुम्ही नोट्स वगैरे ह्या गोष्टींसाठी कसं महत्त्व दिलं, काय केलं?
आता ही गोष्ट खरी आहे की सगळे आपण टेक्निकलचे स्टुडंट आहोत आणि एक्झाम आहे, डिपार्टमेंट पण तसं टेक्निकलच आहे ते, पण सिलेबस नॉन टेक्निकल आहे.
बरोबर. हम्म. नॉन टेक्निकल असतो.
हां, मग ते कठीण जातं हे बरोबर आहे, पण मग ते अवघड पण नाही ना. तुम्ही तुम्ही जर कधी डिसाईड केलं आणि ठरवलं तर तुम्हाला ते इझी पण जाईल.
हम्म.
म्हणजे कसं त्याचं व्यवस्थित तुम्ही अभ्यासाचं नियोजन केलं, चारच सब्जेक्ट आहेत, जास्त नाही आहे आता हेच.
अच्छा. हम्म.
आणि आपल्याला कसं आहे, नॉन टेक्निकलचा जरा आपल्याला आहेच, असं नाही की आपली पहिलीच वेळ ही, आधी आपण नॉन टेक्निकलचं केलंच आहे ना.
हम्म. हम्म.
दुसऱ्या एक्झाममध्ये सिक्स्टी फोर्टी पॅटर्न असतोच. मग फक्त एक आपल्याला आहे ना, आधी जसे पंधरा क्वेश्चन असतात, दहा क्वेश्चन असतात, आता पंचवीस क्वेश्चन असतील.
हम्म. हम्म. हां.
हां, तर आता जरा आपल्याला पूर्ण टॉपिकला रीच करायचं आहे, एक पण टॉपिक सोडायचा नाही आहे.
हम्म.
फॉर एक्झाम्पल आता मी दोन हजार बावीसला ज्यावेळी केलं होतं त्यावेळी मी सगळे टॉपिक केलेले, इवन अलंकारचं पण टॉपिक केलेला होता प्रिपेअर, पण त्यावर क्वेश्चन नव्हता आला, पण सगळे टॉपिक रीच केले होते.
अच्छा. हम्म.
तर तुम्ही आहे ना या पद्धतीने करू शकतात.
बरोबर. म्हणजे कुठल्याही गोष्टीला दुय्यम स्थान न देता सगळ्याच गोष्टींचं वाचन तितक्याच महत्त्व देऊन केलं पाहिजे, बरोबर?
हां, सगळ्या टॉपिकला रीच केलं पाहिजे.
आणि बरोबर. सर, आता जसं तुम्ही सांगितलं की सगळ्याच प्रश्नांना किंवा सगळ्याच विषयांना तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, कुठल्याही विषयाला दुय्यम स्थान नाही दिलं पाहिजे, पण तरी सुद्धा एक परीक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर या परीक्षेची तयारी करताना नेमकं कोणत्या विषयांना महत्त्व दिलं पाहिजे?
ॲक्च्युली कसं असतंय की मोस्टली मार्क्स कोणत्या विभा कोणत्या विषयात कमी पडतात की जी एसमध्ये.
हम्म.
आता बावीसच्या ॲडमध्ये असे खूप जण होते की त्यांना मराठीमध्ये फिफ्टी मार्क्स, इंग्लिशमध्ये फिफ्टी मार्क्स होते, इवन रिजनिंगमध्ये पण आउट ऑफ मार्क्स यायचे.
हम्म.
मला मला स्वतःला अठ्ठेचाळीस मार्क्स होते, एकच प्रश्न रॉंग झालेला माझा रिजनिंगचा. तर जी एसमध्ये मोस्टली खूप जण चुकतात. मग जी एसचं कसं असतं, जी एस म्हणजे काय, जनरल स्टडीज.
हम्म.
जनरल स्टडीजमध्ये काय येतं, तुमच्या भाषे भाषेचे विषय सोडून इतर सगळे हे जी एसमध्ये येत असतं.
हम्म.
मग त्यामध्ये तुमचं पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्रफी, इकॉनॉमिक्स, परत तुमचं करंट अफेअर्स, इंटरनॅशनल अफेअर्स वगैरे या सगळ्या गोष्टी या जी एसमध्ये येत असतात.
हम्म. हम्म.
मग हे कसं आहे, एक लक फॅक्टर पण असतो तुमचा. आधी ज्या गोष्टी तुमच्या पक्क्या आहेत त्याच गोष्टींवर जर कधी तुम्हाला प्रश्न आला तर मग ते तुमचं बरोबर येईल.
हम्म. हम्म.
पण एक तुम्ही एक अठरा ते वीस क्वेश्चन जी एसचे राईट यायला पाहिजेत आउट ऑफ ट्वेंटी फाईव्ह, हे तुम्ही टार्गेट ठेवलं पाहिजे.
बर.
आता एक मला छोटंसं आठवतंय की एक रेल्वेवरचा प्रश्न आला होता आम्हाला. तर रेल्वेचा प्रश्न असा होता की मी एक जुनं आधी खूप वाचलं होतं ते रेल्वेचा कारखाना, रेल्वेची जी कोच फॅक्टरी आहे ते आपल्या याला असते, तामिळनाडूमध्ये असते, हा प्रश्न आम्हाला आलेला.
हम्म. हम्म. हा.
मग हे मला मी प्रिपरेशन करताना तो क्वेश्चन केलेला नव्हता, पण मग ते मला ते जुनं आठवलं.
हम्म.
मग असं कधी कधी तुम्ही लकी ठरू शकतात.
हम्म.
पण एक तुम्ही एक टार्गेट ठेवून चला, जी एसचे अठरा ते वीस प्रश्न बरोबर यायला पाहिजे. मराठीचे एक दोन क्वेश्चन तुम्ही निगोशिएट करू शकतात, इंग्लिशचं पण तसंच, आणि रिजनिंगचं तुम्हाला आउट ऑफ यायलाच पाहिजे.
हम्म.
एक असं एक एकशे ऐंशी मार्क्सचं टार्गेट ठेवून तुम्ही चालायचं आणि तेवढे मार्क्स पडलेत तुम्हाला तर तुम्ही सेफ आहात असं तुम्ही समजू शकता.
हम्म. बरोबर. सरांनी जसं सांगितलं आता काय काय गोष्टींना महत्व द्यायचं आणि परीक्षेला पासिंगच्या हिशोबाने किंवा सक्सेसफुल होण्याच्या दृष्टीने आपण काय टार्गेट ठेवून काम केलं पाहिजे.
हां, आणि तुमचा जो सेक्शन वीक आहे ना त्याला तुम्ही आधी घ्या आणि ते तुम्ही कंप्लीट करून घ्या, तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, मग क्वेश्चन सॉल्व्ह करा त्याचे.
हम्म.
तुमच्याकडे दिवस पण म्हणजे आता तेरा ते चौ तेरा चौदा तारीख दिली आहे त्यांनी तशी, पण ती एक्झाम पुढेही जाऊ शकते, त्याला स्टार केला आहे ॲड ॲडमध्ये, तर एक्झाम पुढेही जाऊ शकते. एक्झाम पुढे गेली तर वेल अँड गुड, पण तुम्ही त्यासाठी प्रिपेअर करून ठेवा तेरा चौदा तारखेला एक्झाम होईल या दृष्टीने. तर दिवस जरी कमी असले ना पण तरी तुमचं आधी थोडंफार झालं आहे, तर त्यामुळे तुम्ही जास्त टे असं टेन्स व्हायची काही आवश्यकता नाही आहे की इतके कमी दिवस राहिले होईल का.
हम्म.
स्वतःवर विश्वास ठेवा आणि एक आत्मविश्वासाने स्टडी करत राहा, डेफिनेटली तुमचं त्यात होऊ शकतं.
बरोबर. स्वतःवर विश्वास ठेवून आपण तयारीला लागलो तर काही अशक्य नाही. सर मला सांगा, हे भूकरमापक पदाची तयारी करताना टेस्ट सिरीजचा फायदा होतो का?
हो, टेस्ट सिरीजचा फायदा नक्कीच होतो. टेस्ट सिरीजचं कसं असतं, टेस्ट सिरीज आपण अशा वेळी द्यायला पाहिजे की ज्यावेळी आपला मोर दॅन फिफ्टी पर्सेंट अभ्यास तरी झाला पाहिजे.
हम्म.
आणि टेस्ट सिरीज हा एक एक प्रकारचा आपल्याला आरसा असतो की ते त्या आरशातून आपल्याला असं दिसतं की आपलं काय बा काय रिमेनिंग आहे आणि आपल्या कुठल्या गोष्टी स्ट्रॉंग झाल्या आहेत.
हम्म. बरोबर. बरोबर.
आता जनरली कसं असतं, म्हणजे एक छोट्या मोठ्या गोष्टी तर लक्षात आल्याच आहेत की आपल्या ज्या गोष्टी आधी बरोबर येतात त्या पुढे पण बरोबर येतील फ्युचरमध्ये, कारण त्या आपल्या व्यवस्थित झालेल्या असतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या गोष्टी आपल्या आधी चुकतात ना त्या पुढे पण चुकत जातात.
हा. बरोबर.
का? कारण आपण त्या गोष्टींना आहे ना नंतर चुकल्या ना पण आपण ते सॉल्व्ह नाही करत. तो प्रॉब्लेम आपण का चुकतोय वगैरे ह्या गोष्टी बघायला पाहिजे.
हम्म.
मग आपल्या ज्या गोष्टी चुकतात ना त्यावर आधी आपण लक्ष द्यायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल बघायचं झालं तर रिझनिंगचा एखादा टॉपिक आहे समजा, इतर टॉपिक, सिटिंग अरेंजमेंटचा टॉपिक आहे तो तुमचा कधीही बरोबर येतील येईल.
हम्म. हम्म. हम्म.
ब्लड रिलेशनचा टॉपिक आहे तो कधीही तुमचा, कारण ते तुमचं पक्कं झालेलं असतं.
बरोबर.
पण तुमचं याचवेळी एखादं हे आहे, वेन डायग्रामचा प्रश्न आहे, त्यामध्ये तुम्हाला काही लूप होल असेल, डाऊट असेल आणि तो प्रश्न तुमचा पुढेही चुकतोय, तर तुम्ही काय करायचं, तुमचं काय चुकतंय ते बघा आधी, त्या टॉपिकला तुम्ही धरा.
हम्म. हम्म.
यूट्यूब असेल, आपल्या इन्फिनिटीच्या नोट्स असतील, कुठले बुक असतील, त्या बुकमधून तुम्ही त्या टॉपिकबद्दल माहिती घ्या. आता तर सगळं डिजिटल ऑनलाईन झालं आहे, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी सगळ्या इझी पण जातील. तर तुम्ही त्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा फायदा घ्यायला पाहिजे आणि तुमच्या स्टडीमध्ये त्या गोष्टी इम्प्रूव्ह करायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे या परीक्षेसाठी तयारी करताना आपल्याला टेस्ट सिरीजचा नक्कीच फायदा होतो आणि त्यासोबतच तुम्ही टेस्ट सिरीज सोडवताना त्याचं अनालिसिस पण करायला पाहिजे.
हो हो.
ज्या पद्धतीने आता सरांनी सांगितलं तसं अनालिसिस सुद्धा फायद्याचंच ठरतं.
आपण test series sorry test series देताना आहे ना, जास्तीच्या टेस्ट सिरीज पण नका देऊ, म्हणजे एक दोन अकॅडमीच्या टेस्ट सिरीज इनफ होतील.
yes. ओके.
हां, कारण मग असं होईल ना, आता दिवस कमी राहिलेत, टेस्ट सॉल्व्ह करण्यातच खूप वेळ जातो.
बरोबर. हां, तसंही होऊ नये. सर, आणखीन या परीक्षेची तयारी करताना स्टडी स्ट्रॅटेजी एक नेमकी काय ठेवायला पाहिजे विद्यार्थ्यांनी?
यासाठी असं सांगेल की आता ह्या पदासाठी एक टेन प्लस टू म्हणजे तुमचा सर्वेअरचा diploma, surveyor I T I, परत Diploma आणि इंजिनिअरिंग या तिघं ब्रँचेसला अलो केलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे, तर ते डिप्लोमा आणि I T I surveyor qualification आहे, म्हणजे एक टेन प्लस टूसाठी ही एक्झाम आहे. मग तुम्ही असा विचार डोक्यात घेऊन चला की काठिण्य पातळी जास्त नसेल एक्झामची.
हम्म. हम्म.
आधी तर आम्हाला तर काही कल्पनाच नव्हती त्यावेळी, पण पेपर बघितल्यानंतर वाटलं की खूपच सोपा पेपर आलेला.
अच्छा.
हां, पण आता कद आता अवघड पेपर येऊ शकतो, कारण आता अवेअरनेस पण खूप झालेला आहे. आता ज्या दोन हजार बावीसला ज्या एक्झ स्टुडंटने एक्झाम दिलेली ते सगळे मुलं इथे असतील, प्लस अजून ॲड झाले असतील काही, तर कॉम्पिटिशन नक्कीच वाढेल.
हम्म. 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 कॉम्पिटिशन वाढली.
इवन दोन दोन चार चार मार्क्स कट ऑफसुद्धा वाढू शकतो तुमचा प्रत्येक विभागाचा.
बरोबर.
हां, तर तुम्ही एक लक्षात ठेवू शकता की काठिण्य पातळी जास्त नसेल, एक सेम सिलेबस ह्या ह्या अभ्यासक्रमाचा सेम कुठे आहे अजून दुसरा, म्हणजे ह्या भूमी अभिलेख विभागाला जो अभ्यासक्रम दिला आहे एक्झामसाठी, तसा अभ्यासक्रम दुसऱ्या कुठल्या डिपार्टमेंटच्या एक्झामचा होता का, तर होता, तलाठीचा होता, परत कुठले जे सरळ सेवेच्या नॉन टेक्निकलच्या एक्झाम होतात, आरोग्य आरोग्य सेवा वगैरे, किंवा पोलीस भरतीच्या एक्झाम होतात.
हम्म. हम्म.
पोलीस भरतीला तुम्हाला इंग्लिश नसतं, पण बाकी तीन सब्जेक्ट ॲज it is असतात, तर तुम्ही त्यांचा आधार घेऊ शकतात, त्यांचे प्रिव्हियस इयर प्रश्न बघू शकतात.
हम्म. हां.
हां, तर ते ती स्ट्रॅटेजी एक तुम्हाला फायदेशीर ठरेल. मी तर हेच केलं होतं जास्त, की मला एक लक्षात आलं होतं की जास्त डिफिकल्टी येणार नाही, पण ॲटलिस्ट तलाठी किंवा पोलीस भरतीला कसे प्रश्न येतात तसे प्रश्न आपल्याला राहतील म्हटलं.
हम्म. हम्म.
मग मी त्या दृष्टीने प्री कन्सिस्टन्सी, सातत्य हे ठेवावं लागेल, की असं नाही की थोडं केलं आणि सोडून दिलं.
हम्म. हम्म.
मग मी आहे ना एकूण एक प्रश्न घ्यायचो त्या बुकमधला, कोणतंही बुक असेल, प्रिव्हियस इयर बुक असेल, काही असेल, तर ते एकूण एक प्रश्न, इवन मी बुकमध्ये सुद्धा चुका काढलेल्या आहेत काही काही त्यावेळी.
अच्छा.
हां, मित्रांना जे जनरलचा अभ्यास करायचे ना लायब्ररीमध्ये, त्यांना दाखवायचो याचं काय असेल असं. तर इतक्या कन्सिस्टन्सीने तुम्ही तयारी केली ना तर, आणि मला माहिती होतं की एवढं केलं तर माझं होऊन जाईल असं, तर त्यामुळे मग तुम्ही ना ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन करा, सेम सिलेबसचे सेम लेवलचे क्वेश्चन्स कुठे आहेत हे बघा, तर मग तुमचं तुम्हाला त्या प्रिपरेशनमध्ये नक्कीच फायदा होईल त्याचा.
बरोबर सर. आणि या परीक्षेमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज आणि फील्डचा एक्सपिरियन्स यांचं महत्त्व किती आहे?
म्हणजे अभ्यासक्रमाशी रिलेटेड एक
परीक्षेच्या संदर्भात म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज आपलं महत्त्वाचं किती आहे आणि त्यासोबतच फील्ड एक्सपिरियन्स पण, जसं तुमचं काम ज्या पद्धतीचं असतं भूकरमापक म्हणून, त्या पद्धतीने फील्ड एक्सपिरियन्स सुद्धा काय महत्त्वाचा आहे?
ॲक्च्युली आता आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज तर नाही आहे, कारण <laughs> आपण एक्झाम देतो आहे, त्यामुळे आपण फील्डवर एवढे गेलेलो नसतो.
बरोबर.
आणि तिथे ना सर्वेअर म्हणून एक मोस्टली ना इंजिनिअरिंगला आपल्याला सर्वे सब्जेक्ट होता दोन सेमिस्टरला, डिप्लोमाला पण दोन सेमिस्टरला तो सब्जेक्ट असायचा.
हम्म.
तर त्यामध्ये आपण काय शिकलेलो असतो, प्लेन टेबल, आणि प्लेन टेबलद्वारे रॅडिएशन मेथड, रिसेक्शन मेथडद्वारे मोजणी करतो आपण प्लेन टेबलने.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आपण थेडोलाइट शिकतो, टोटल स्टेशन शिकतो. पण ह्या डिपार्टमेंटला ते इन्स्ट्रुमेंट आत्ता नाही आहेत.
हम्म. अच्छा.
आम्ही सुरुवातीला ज्यावेळी जॉईन झालो ना त्यावेळी प्लेन टेबल काही स्टुडंट आमच्या काही मित्रांनी वापरलेले.
हां. ओके.
हां, पण आत्ता ते इन्स्ट्रुमेंट वा यूज नाही होत. आता अत्याधुनिक महसूल विभागात ने अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट आणले आहेत, जसे की रोवर एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्या रोवरद्वारे आता मोजणी होते, त्याला अटॅच ऑटोकॅड सॉफ्टवेअर वापरून मोजणी केली जाते.
ओके. अच्छा.
हां, तर मग ते जे आपलं जे फील्ड नॉलेज आहे ते ह्या एक्झाममध्ये युजफुल सुरुवातीच्या स्टेजला युजफुल नाही होणार. म्हणजे तुम्हाला डिपार्टमेंटमध्ये एंटर व्हायचं आहे ना, तर तुम्हाला ते नॉन टेक्निकलचे चार सब्जेक्ट करावे लागतील, त्यावर तुमची पकड मजबूत करावी लागेल आणि मग तुम्ही एंटर व्हाल.
बरोबर. हम्म. हम्म.
मग एंटर झाल्यानंतर मग तुमच्या हां मग एंटर झाल्यानंतर मग तुम्हाला मग ते इंजिनिअरिंगचं आपलं सर्वेचं नॉलेज आहे ते नॉलेज लागतं.
या बाकीच्या गोष्टी नंतर हळूहळू शिकल्या जातील. हम्म.
आणि कसं डिपार्टमेंट जरा आहे ना, म्हणजे महसूल विभाग असल्यामुळे ना डिपार्टमेंटला आहे ना नॉन टेक्निकल गोष्टी पण आहेत काही काही.
अच्छा.
हां, आस्था लेखा अशा गोष्टी आहेत, कार्यालयीन कामकाज ज्याच्या गोष्टी आहेत.
हम्म हम्म.
त्यामुळे तुम्ही डिपार्टमेंटमध्ये एंटर झाल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींचा, चांगल्या चांगल्या गोष्टींचा अनुभव येईल, खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतील.
बरोबर.
हां,
भूकरमापक म्हणून काम करत असताना भूकरमापक या पदाची काय काय जबाबदारी असते, कोणकोणती कामं करावी लागतात?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूकरमापक म्हणजे सर्वेअरला एक मोजणी मोजणी करायची. जे जे अर्ज आलेले असतात आपल्याकडे मोजणीचे ऑफिसला, ज्या ज्या तालुक्यातल्या सजेतले, तर ते मोजणी करण्याचं काम हे मेनली भूकरमापकाचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते मोजणीसाठी तुम्हाला एक डेट लावली जाते आधी, त्या डेटच्या हिशोबाने आधी इतरांना कळवायचं.
हम्म. हम्म.
हां, मग म्हणजे असं जास्त अवघड काम नाही आहे. तुम्ही एकदा एंटर झालात ना त्यात तर ते तुम्हाला सुरुवातीला एक चार सहा महिने जाईल, त्याची तुम्हाला ट्रेनिंग पण होते.
हम्म.
हां, तर तुम्हाला एक जिल्ह्याच्या ठिकाणी सुरुवातीला एक प्रिलिमिनरी ट्रेनिंग होते, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये जॉईन झालात.
हम्म. अच्छा.
हां, जसे की आमची मुंबई उपनगरमध्ये एक सोमया कॉलेज आहे विद्याविहारला, तिथे एक महिन्याची ट्रेनिंग सुरुवातीला झाली होती.
हां. बर.
त्यानंतर मग लगेच आपलं भूमी अभिलेख विभागाचं एक प्रशिक्षण प्रबोधिनी आहे संभाजी छत्रपती संभाजीनगरला, स्पेशल सगळे पूर्ण महाराष्ट्रातली ट्रेनिंग तिथे होते भूमी अभिलेखची.
हम्म. हम्म.
मग तिथे तुमची एक व्यवसाय पाठ आपलं ही ट्रेनिंग होते, व्यवसाय पाठ्यक्रम ट्रेनिंग होते, पी आर टी म्हणतात त्याला.
हम्म. अच्छा.
हां, तर ते दोन महिन्याची ट्रेनिंग असते तिकडे.
अच्छा.
तर तुमचं मेरिटनुसार मग तुम्हाला बोलवतात आणि तिकडे तुम्ही म्हणजे तुम्ही ट्रेनिंगचं आता विचार नका करू, ट्रेनिंग तुमची होते आणि तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला पण मिळतात आणि तुम्हाला काही जास्त जड जात नाही ते काम.
हम्म. हम्म.
हां, तुम्ही फक्त आता एंटर कसं व्हायचं ते बघा त्यात.
बरोबर. आता फक्त फोकस परीक्षेकडे असला पाहिजे.
हां, परीक्षेकडेच फोकस लावू.
आता जे मुलं परीक्षेसाठी तयारी करताय त्यांना तुम्ही जाता जाता शेवटचा मोलाचा सल्ला म्हणून काय गाईड कराल, काय मार्गदर्शन द्याल?
आता मी आधी जसं म्हटलो की स्वतःवर विश्वास विश्वास ठेवा. आता कसं असतं, एक एक गोष्ट अशी असते, एक इल्युजन आणि रियालिटी नावाचं एक कन्सेप्ट आहे.
हम्म.
आता इल्युजन म्हणजे कसं, एखादी गोष्ट मला पाहिजे आणि ती आयडियल आहे आणि ती मिळवलं तर माझं सगळं एकदम व्यवस्थित सेट होईल.
हम्म.
हां, आणि रियालिटी म्हणजे असं की मी ती मिळवू शकतो का, मग माझी आजची परिस्थिती काय आहे, मला ते मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतील, हे की नाही.
हम्म.
आता एक आपण तो याचा गेम खेळतो डार्ट बोर्डचा, तर आपण ॲरो मारतो डार्टवर, तो बरोबर पॉईंटला लागतो, टेनला लागतो.
हां. बरोबर.
हां, तर ते टेनला लागणं म्हणजे इल्युजन, आणि म्हणजे ते प्रत्येकाचं टार्गेट तेच असतं की ते टेनला टच व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
हां, हे आहे इल्युजन.
हम्म. इल्युजन.
पण आपण इकडून टाकतो, पण ते इकडून फेकतो, पण ते कुठे जातं, ते एटला लागतं, नाईनला लागतं, म्हणजे हे काय झाली, रियालिटी झाली. आता प्रत्येकाला वाटतं की ए डबल ई झालं पाहिजे, ॲटलिस्ट ए टू तरी झालं पाहिजे, चांगल्या पदावर लागलं पाहिजे.
हम्म.
पण आता तुम्ही तुमची रियालिटी बघा ना, आज कॉम्पिटिशन इतकी वाढली आहे, तुमच्याने ते होतंय का?
हम्म. हम्म.
आता ऑफकोर्स प्रत्येकाने एक असं एक चांगलं विजन ठेवलं पाहिजे. असं नाही की तुम्ही भूकरमापक झालात आणि मग तुम्ही इथेच राहणार. चान्स मिळाला तर नक्कीच जायचं पुढे.
हम्म.
हां, तर तुम्ही आहे ना एक्झाम दिल्यानंतर तुम्ही असा विचार नका करू की तुमच्याने हे होईल का. फेजमध्ये प्रिपरेशन करत असते, प्रत्येक प्रिपरेशन करत असतो, प्रत्येकाची मेंटल कंडिशन वेगवेगळी असते, आपली आर्थिक परिस्थिती वेगळी असते. मग त्यानुसार आता जरी वर्ग तीनची पोस्ट आहे आणि त्या एक बॅकग्राऊंड बघितला तर एक खूप जणांनी राजीनामे पण दिलेत.
हम्म. हम्म.
तर एक तुम्ही असा विचार नका करू, एक निगेटिव्ह गोष्ट कुठेच डोक्यात आणू नका, कारण प्रत्येकाला वाटतं की आपण ऑफिसर झालो पाहिजे आणि ऑफकोर्स हे चांगलंच आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही एक चांगलं विजन ठेवलंच पाहिजे, हे तुमच्यासाठी पण चांगलं आहे आणि समाजासाठी पण चांगलं आहे की तुम्ही ऑफिसर झालात तर.
हम्म.
पण आता सु सध्याची परिस्थिती काय आहे, सध्या कुठलाही गव्हर्नमेंट जॉब सिक्युअर करणे ही काळाची गरज आहे.
हम्म. बरोबर.
हां, तर तुम्ही असा विचार नका करू की ही वर्ग तीनची पोस्ट आहे असं. तुम्ही ॲड आली आहे, तुम्ही अभ्यास करा आणि ते पोस्ट गॅदर करा, हेच आत्ताच्या सिच्युएशनला योग्य राहील. हां, तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळेल.
नक्कीच. जसं सरांनी सांगितलं की महत्वाचं आहे पहिलं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर यश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. आणि दुसरी गोष्ट सरांनी महत्वाची सांगितली ती म्हणजे इल्युजन आणि रियालिटी. म्हणजे एक स्वप्न बघायचं पण फक्त स्वप्न बघून थांबायचं नाही, तर त्यासाठी आपल्याकडनं सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे.
हां, हे का सांगितलं मी, कारण आता खूप जणांची मनस्थिती अशी असते की आपण एम पी एस सीचा स्टडी करत होतो, आपण सरळ सेवे, काही काही सरळ सेवेमध्ये पण काही काही चांगल्या पोस्ट असतात.
ती रियालिटी महत्वाची. हम्म.
आता एम I D C झाली, सिडको झाली, तिथे पण चांगलं बेसिक आहे सरळ सेवेमधूनच.
हां. हम्म.
मग खूप जण असा विचार करतात की मी ती जास्त बेसिकचंच स्टडी करतो ना, पण मग तिकडे कॉम्पिटिशन बघा, तिकडे जागांची संख्या बघा, तिकडे तुमचं होणार आहे का?
हम्म. बरोबर.
हां, ती सगळी गोष्ट स्वतः रियालिटीचा पण तुम्ही विचार करा आणि त्यानुसार तुम्ही अप्रोच करा.
रियालिटीचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे.
आणि असं नाही की तुम्ही अडकून जाल.
हम्म.
आपल्या ह्या डिपार्टमेंटला पण खूप चांगले ऑप्शन्स आहेत पुढे. आता मागे एक आमच्या माननीय जमाबंदी आयुक्त साहेब आहेत पुण्यातले, तर त्यांनी मागे एक घोषणा केलेली की ज्यांना पाच वर्ष भूकरमापक म्हणून झालेत सेवेमध्ये, त्यांचं एक एक्झाम घेणार.
हम्म. हम्म. हम्म.
हां, एक्झाम घेऊन मग त्यांना D Y S L R पद आहे किंवा सी टी एस ओ पद आहे, तर हे वर्ग दोनचं पद आहे, ते आपल्या जनरल एम पी एस सीमधून भरलं जातं.
हम्म. हम्म.
तर मग त्या पदावर पदोन्नती देण्याचं त्यांचं अजून जी आर आला नाही आहे तसा, पण जी आर आल्यानंतर त्याची घोषणा होईलच.
हम्म.
मग तुम्हाला इकडे करिअरच्या पण संधी खूप आहेत आणि हे पद आहे ना खूप शिकण्यासारखं पद आहे.
बरोबर, ते होऊ
म्हणजे तुम्हाला इथे तुम्ही जेवढे पण वर्ष राहाल किंवा जॉईन झाल्यानंतर तुम्हाला खूप असे चॅलेंजिंग कामं करायला मिळतील या डिपार्टमेंटला. डायरेक्ट पब्लिकशी अप्रोच होतो आपला, आपण ग्रामीण भागात जातो मोजणीला, तर तिथे खूप आपल्याला चांगले अनुभव येतात, खूप काही गोष्टी शिकायला मिळतात.
हम्म.
मग हे आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये खूप कामी येणारे असतात ते अनुभव असं. आणि आता माझं माझं जे पोस्टिंग झालं होतं मुंबई उपनगरला, ॲक्च्युली कसं असतंय, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर, लिस्ट लागल्यानंतर, तुमचं डी व्ही झाल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स विचारतात.
हम्म. हम्म. हम्म.
एका विभागामध्ये जेवढे जिल्हे असतात ना त्या जिल्ह्यावाईज तुम्हाला प्रेफरन्स विचारतात. तर मी पहिला प्रेफरन्स ठाणे दिला होता, कारण मला ते नाशिककडून जवळ होतं.
हम्म.
त्यानंतर मी मुंबई दिला होता दुसरा प्रेफरन्स. माझी रँक जरा खाली असल्यामुळे मला मुंबईला मिळालं.
अच्छा.
हां, मग मुंबईला मला कार्यालयीन काम होतं जास्त, मग मला तर थोडं खाली रत्नागिरीला रत्नागिरीमध्ये मग आम्हाला गेल्या वर्षी प्रतिनियुक्तीवर पाठवलं होतं, मग तिथे मला मोजणीचा अनुभव आला.
अच्छा.
हां, तर असं नाही की तुम्ही एका ठिकाणी गेलात आणि तुम्ही त्याच कामामध्ये राहाल, तुमच्यावर येते. तुम्ही जर कधी रिक्वेस्ट केली तर तुम्हाला चांगल्या ठिकाणी पण प्रतिनियुक्तीने म्हणा वगैरे, तुम्हाला जे काम करायचं आहे, तुमची का जे काम करण्याची इच्छा आहे तुमची, तर त्या कामावर पण तुम्हाला पाठवलं जाईल.
बरोबर.
तर पुढे ही फ्लेक्झिबिलिटी असते. तर तुम्ही आता त्या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं की बदली होईल का, मग मला एकदम कोपऱ्याच्या जिल्ह्यात दिलं तर मग माझं नेटिव्ह प्लेस तर इकडे आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी नका विचार करायला आता तरी.
बरोबर. तरी पण सर, आता जसं तुम्ही इतक्यात सांगत होते की पदोन्नतीसाठी जे आहे भूकरमापक म्हणून जेव्हा आपली नियुक्ती होते त्यानंतर पदोन्नतीच्या संधी काय काय आहेत, एक तुम्ही आता सांगितलं की तो जी आर अजून आला नाही पण तो लवकरच येईल, मग आता संधी काय काय आहेत मुलांच्या दृष्टीने?
हो, आता तर बघा, सगळ्यात पहिलं तर बेसिक वाढणार आहे ह्या पदाचं.
हम्म हम्म
आधी आमच्या वेळी पण चाललेलं ते एस सिक्स होतं आमच्या, आता पण एस सिक्स आहे, पण आमच्या वेळी पण चाललेलं. पण आता ते आता तो विषय खूप उचलून धरला आहे सगळ्यांनी. आता तर ते आधी लिपिक होतं पदामध्ये, भूकरमापक तथा लिपिक असं होतं.
हम्म अच्छा.
मला लिपिक पद भेटलेलं आमच्या ऑफिसला.
ओके. हां.
तर आता भूकरमापकच आहे फक्त ॲडमध्ये. म्हणजे आता हंड्रेड पर्सेंट ते एस एटमध्ये आणणार.
हम्म हम्म
हां, तर एस एट पण चांगलं स्केल आहे, एस सिक्ससुद्धा चांगलं स्केल आहे.
हम्म
पण कसं आहे, तुम्ही भविष्याच्या दृष्टीने तुम्ही जर कधी बघणार तर ह्या डिपार्टमेंटमध्ये पण खूप चांगलं भविष्य आहे आणि सगळे ऑफिसर्स पण खूप चांगले आहेत ह्या डिपार्टमेंटचे. आमचं आमचं वैयक्तिक म्हटलं म्हटलं झालं तर आमचे ऑफिसरसुद्धा एक सूरज कावळे म्हणून आमचे ऑफिसर होते. तर त्यांनी सुरुवातीपासूनच ते आम्हाला मोटिवेट करायचे. ते म्हणायचे तुम्ही इंजिनियर आहात, तुम्ही चांगल्या पदावर अजून जाऊ शकतात. ते आम्हाला मोटिवेट करायचे.
हम्म
इथं पण राहिलात तुम्ही या डिपार्टमेंटला, ते आम्हाला असं म्हणायचे इथं पण राहिलात तरी इथं तुम्हाला चांगल्या संधी आहेत. असे तुम्ही गेलात ना डिपार्टमेंटमध्ये एंटर झालात ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या इझी होतील. आता इथे पण जलसंपदा विभागात पण आमचे जे ऑफिसर आहेत गोवर्धने साहेब, ते सुद्धा मला सुरुवातीलाच दिवशी म्हटले की तुम्ही आलात तुमचं welcome आहे, पण तुम्ही पुढे पण तुमचं एक मोटिव्ह ठेवू शकतात, एक्झाम देऊन तुम्ही पुढे पण जाऊ शकतात.
हम्म
तर असे ऑफिसर असले ना तर आपल्याला काम करायला पण हे होतं ना, म्हणजे इतके इतके कोऑपरेटिव्ह असतात काही काही जण, तर आपल्याला काम करायला पण चांगलं वाटतं मग अशांचं याच्यामध्ये. आणि तुम्ही या गोष्टीचं टेन्शन बिलकुल नाही घ्यायचं, कारण तुम्हाला कसं आहे, तुम्ही काही जणांचं फीडबॅक घेतात आणि त्याचं टेन्शन घेत बसतात, पण रियालिटी जर रियालिटी जरा वेगळी असते.
हम्म बरोबर. हम्म
आणि एकदाच तुम्ही एंटर व्हा, एंटर झाल्यानंतर सगळ्या गोष्टी इझी होतील असे.
बरोबर. एकदा त्यामध्ये सुरुवात करणं महत्त्वाचं आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवून आपण सुरुवात केली गेली पाहिजे. सर, आज तुम्ही इथे आलात आणि आम्हाला इतकं चांगलं मार्गदर्शन केलं, भूकरमापक या पदासंदर्भातली बरीचशी माहिती दिलीत आणि विद्यार्थ्यांना सुद्धा कशा पद्धतीने अभ्यास करायचा वगैरे या संदर्भातली गायडन्स दिला.